AMRAVATI महापालिका क्षेत्रात हॉकर्स धारकांनी रस्त्याच्या दुतर्फा दुकाने थाटल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झालाय, तर दुसरीकडे महापालिकेच्या वतीने सतत सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव कार्यवाहीमुळे सुद्धा हॉकर्स धारकांना व्यवसाय करणं दुरापास्त होत आहे. यावर तोडगा काढण्याला घेऊन शहरात हॉकर्स झोन स्थापन करून फेरीवाल्यांना व्यवसायासाठी एक जागा निश्चित करणं आवश्यक आहे. सध्या AMRAVATI शहरातील राजकमल चौक समीप नेहरू मैदान येथे मोकळी जागा असून मागील अनेक वर्षांपासून नेहरू मैदानाची जागा निरुपयोगी ठरत आहे. त्या ठिकाणी शहरात हॉकर्स झोन स्थापन केल्यास फेरीवाल्यांना व्यवसाय करणं सोयीचं होणार आहे. या संदर्भात महापालिकेने नेहरू मैदानच्या जागेचा डीपीआर तयार करावा अशी सूचना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांना पत्राद्वारे केली आहे. AMRAVATI शहरातील विविध मुख्य रस्त्यांवर फेरीवाल्यांनी अतिक्रमण केल्याने त्या ठिकाणी होणाऱ्या गर्दीमुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला असल्याने महापालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या आदेशाने शहरात अतिक्रमण निर्मूलन कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीत पार्किंगच्या जागा गिळंकृत करणाऱ्या अतिक्रमणावर गजरात चालवून बेकायदेशीर बांधकाम तोडण्यात आलं, तर फेरीवाल्यांची रस्त्याच्या कडेला थाटलेली दुकाने, हातगाड्या, ठेलेही उचलण्यात आल्याने शहरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. मात्र हातावर पोट असल्याने श्रमिक वर्गाला, फुटपाथ विक्रेत्यांना याचा फटका बसल्याने या वर्गाला सध्या मोठी आर्थिक झळ सहन करावी लागतीये. सध्या महापालिकेने काही अंशी अतिक्रमण कार्यवाहीला तूर्तास स्थगिती दिली असली तरी या संदर्भात कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे. आगामी सणउत्सवांचा काळ लक्षात घेता AMRAVATI शहरात वाहतूक कोंडी, अकार्यक्षम पार्किंग व्यवस्था आणि फुटपाथवरील अनधिकृत व्यवसाय यासारख्या समस्यांवर कायमस्वरूपी आणि शाश्वत उपाययोजना करण्यासाठी केवळ AMRAVATI महानगरपालिकाच नाही तर शहर पोलीस विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा सक्रिय सहभागातून शहरात एक चांगली पार्किंग व्यवस्था व हॉकर्स झोन फेरीवाली घोषित क्षेत्र स्थापन करण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी शहरातील राजकमल चौक समीपच्या नेहरू मैदान येथील खुल्या जागेत हॉकर्स झोन व इतर किरकोळ व्यवसायासाठी जागा निश्चित करून या संदर्भात महापालिकेने डीपीआर तयार करावा अशी सूचना महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा यांना पत्राद्वारे करण्यात आली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे AMRAVATI शहरात व्यवसायासाठी खुली जागा मिळणं अत्यंत कठीण आहे. सध्या राजकमल चौक समीप नेहरू मैदानची मोकळी जागा असून मागील अनेक वर्षांपासून नेहरू मैदानाची जागा निरुपयोगी ठरत आहे. परंतु सणउत्सवाच्या काळात नेहरू मैदान येथे मूर्ती विक्री, फटाके विक्री, पूजा सामग्री, फळ व अन्य दुकाने थाटून तात्पुरती विक्रीची व्यवस्था होत असते. शहराचे मध्यस्थळ असल्याने चहूबाजूच्या लोकांना त्या ठिकाणी येणं सहज शक्य होतं. त्यामुळे नेहरू मैदानाच्या खुल्या जागेत हॉकर्स झोन स्थापन केल्यास शहरातील फेरीवाल्यांना त्या ठिकाणी व्यवसाय करण्याची चांगली व्यवस्था होईल व AMRAVATI शहर अतिक्रमण मुक्त झाल्याने शहराचं सौंदर्य सुद्धा अबाधित राखलं जाईल. त्यामुळे हॉकर्स झोनसाठी नेहरू मैदानची जागा एक उत्तम पर्याय असल्याचं आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितलंय. Bureau report, R C N news.